खन खन अख्ख्या त्र्यंबकेश्वर नगरीत आवाज घुमला. सलाम्या झडलेल्या आहे. सलाम्या झडलेल्या आहे. संग्राम काकडे विरुद्ध सुनील रोहता, हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र.
आमचे मार्गदर्शक सागर शास्त्री आखाड्यात यावं अशी आयोजकांतर्फे विनंती. सागर शास्त्री गुरु आखाड्यात यावं.
शेवटची आणि अंतिम कुस्ती 2 लाख रुपये आणि एक मानाची गदा. कोण होणार या वेताळ केसरीचा मानकरी याचा फैसला थोड्याच वेळात. दोघांनाही समज दिली, दोघांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घ्यायला सुरुवात केली. मी मगाच सांगितलं, पुण्यामध्ये 100हून अधिक तालम्या होत्या. चापेकर बंधूंनी एक इंग्रज अधिकाऱ्याचा खून केला आणि त्यापासून या इंग्रजांनी आपल्या डोक्यात पेरलं की पैलवान रंगेला असतोय म्हणून उगरी बागरी येतोय, पण कुत्र्याच्या शेपटावर पाय दिल्यावर ते चावणारच की हो. आणि तेव्हापासून ही पैलवानकी तुमच्या आमच्या नजरामध्ये खाली पडली होती. 100हून अधिक तालम्या होत्या. या पैलवानाला सहन होत नसतोय कोणी अन्याय केला तर.
हरियाणा केसरी पहलवान रविंद्र कुमार मैदान में आइए. हरियाणा केसरी पहलवान रविंद्र कुमार मैदान में आइए पहलवान.
कुश्ती रोकना नहीं, कुश्ती करो.
एक नंबरला लढणारा रवींद्र कुमार हरियाणा केसरी, आप अंदर आ जाइए. आ गए रवींद्र कुमार. मागच्या वर्षी बाळू बोडके बरोबर
कुस्ती अडवतोय तो, कुस्ती अडवू नको म्हणा.
बाळू बोडके बरोबर या रवींद्र कुमारची अर्धा पाऊण तास कुस्ती चालली होती, निकाल आला नव्हता, कुस्ती बरोबरी झाली होती. आज मात्र त्याची गाठ माऊली जमदाडे सोबत आहे.
परशुरामजी पवार असतात, कोण कुस्ती रोखतोय?
सांगवान.
हो, सांगवानजी कुस्ती लढिये, निगेटिव्ह कुस्ती लढणे की नाही. अहो, असाच आकडा भरीव येथे भरला होता. एक स्वतःहून सुरक्षा रक्षण झाला आणि आखाड्याच्या बाजूला फिरायला लागला आणि एक कुस्ती अंगावर आली, पाय जागेवर मोडला. म्हणून सांगतोय, आजूबाजूच्या बसताना जरा सावध बसा, वयोवृद्ध माणसं जरा सावध बसा. कुस्ती अंगावर आली, हाड मोडलं तर या वयात हाड जोडती नाही हो.
मैदानात चालू असलेली कुस्ती बाळू बोडकेच्या अनुपस्थितीमुळे सांगवान पैलवान
उतरवला असा ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी आणि सीएम चषकाचा ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान बाळू बोडके, याच त्र्यंबक नगरीचा वेळुंजे गावचा पैलवान. आणि बघता बघता तो क्षण आलेला. कोण होणार वेताळ केसरीचा मानकरी याचा फैसला तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीनं इथं होणार आहे. जागचं हलू नका. सिस्टीम वाल्यांचं कौतुक आहे. आल्या आल्यानंतर मी नाराज होतो, मात्र आवाज खूप छान दिलेला आहे. माझी तब्येत जरा खराब आहे, परंतु तुमच्या साथीनं माझा आवाज अतिशय सुंदर निघतोय, त्यांचाही कौतुक आहे.
आणि आज ज्या भव्य दिव्य वेताळ महाराज केसरी कुस्त्यांचं आयोजन केलं, त्या आयोजनामध्ये देखील पूर्ण फुलाची पाकळी आणि आभार देखील धन्यवाद. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट मधील सर्व महिला कर्मचाऱ्यांचा देखील मनपूर्वक धन्यवाद.
हो, मी मगाच सांगितलं, हे सात्विक दान आणि हे दान केल्यानंतर धनामध्ये वाढ होत असती. हे सत्पात्री दान आहे. हे दान केल्यानं धनामध्ये वाढ होत असते. मी मागा सांगितलं की बायवन बाटलीवर खर्च करणारे इथेही बरेच आहे, मात्र मर्दच मर्दावर खर्च करत असतोय. अहो, महिलांनी सुद्धा या कुस्ती आखाड्यासाठी देणगी.